सकाळचे आता दहा वाजले आणि वातावरण पण बघा किती भारी आहे. आता पाऊस पडेल अगदी थोड्या वेळात असं वाटतंय. तर आपल्या ह्या जागेमध्ये इथं सफेद बाउंड्री केलेली आहे बघा या. तर या बारा बाउंड्री केलेल्या आहे, म्हणजे बारा खड्डे खोदायचं काम चालू झालंय सकाळपासून. तर माऊली इथं उड्या मारतोय बघा, त्याला खूप मजा वाटायला लागली. माऊली हळू हळू हळू, हा
अरे कोले तुला येता येणार नाही आता, गेला तू, गेला तुला.
उड्या नको मारू. हे बघा केव्हाचा तिकडे सरकोंडी खेळत होता, झोके खेळत होता. आता हे छोटे छोटे अगदी दोन दोन फुटावर खड्डे खोदले आता. तर आता इकडे इकडचे खड्डे खोदायचं काम सुरू झालंय. किती फूट खोदायचे हे खड्डे?
हे चार फूट.
चार फूट म्हणजे मुरुम लागेल का पण?
हा मग.
आणि बाजूनी इकडे दहा फूट जागा सोडली, इकडे समोर पाच फूट जागा सोडली, मागे पण जागा सोडली का इकडे?
एकूण पाच फूट सोडली, पुढून पाच फूट सोडली आणि एकूण दहा फूट सोडली.
इकडनं पाच फूट, तिकडनं पाच फूट आणि इकडनं दहा फूट अशी जागा सोडली. तर वायरमन पण आले बघा इथं. या ठिकाणी आपल्याला मीटर घ्यायचं आहे. अडतीसशे रुपये भरले त्यांना एम एस सी बीला, कारण की हे काल लोखंड आणून ठेवलेले बघा इथं. तर हे लोखंड कटिंग करायचं आहे, तर या ठिकाणी लाईट नाही, त्याच्यामुळे हे तसंच पडून आहे आत्ता. तर त्या पोलावरून आपल्याला मीटर घ्यायचं आहे तिथून. आज येईल ना भाऊ मीटर?
हो, येऊन जाईल, येऊन जाईल.
किती वाजेपर्यंत?
दुपारपर्यंत साधारणतः.
नळ घेतला इथं. त्याच्यानंतर इथं दोन टीप आणलेले, तरी पण आता हे पाणी कमी पडणार आहे, दोन टिपात काय होणार नाही. तर बांधकामाला भरपूर पाणी लागतं. तर या ठिकाणी दोन हजार लिटरची टाकी आणायची आता. जर त्याच्यातही नाही जमलं तर या ठिकाणी आपण दहा फुटाचा इथं मोठा खड्डा खोदणार आहे आणि त्याच्यामध्ये आपण पाणी साचवणार आहे. इथं खूप दिवसाचा हा कोणाचा ट्रॅक्टर आहे माहीत नाही, तो आपल्या जागेत उभा होता, तर तो इकडे जे सी बीने ओढून आणलेला आहे. हे बघा, हे याच्यावर खेळताय. किती जुना ट्रॅक्टर आहे हा, एच एम टीचा ट्रॅक्टर आहे, एच एम टी ट्रॅक्टर आहे.
पप्पा उतरा ना.
खाली उतर माऊली,
हा, मी असं चाललो.
अय, बाय, कागद सापडली.
हा, मी कुठून चाललोय मग?
थांब, खाली आहे माऊली, त्याच्यावर नको खेळू, काही लागल भागल. खाली आहे
उतरवा.
हळूच.
Bye bye.
माऊली
चला आता घरी जायचं आपल्याला.
काय भेटलं?
काय सापडलं? काय सापडलं?
ही काचीच आहे.
फेकू नको, काचा होतील माऊली, फेकू फेकू नको, काचा होतील, नको, हात नको लावू.
जाऊ
हे असं आहे बांधकाम बघा. काय घरी नाही यायचं का?
एडा थांब
मधला पत्ता.
कोणाची जीप आहे?
आमची आहे, आमची आमची आहे.
कोणाची?
ये इकडे.
त्यांची का?
लावतो कसं रे?
हे काय हे आलंय मग कसं काय लागलं मधून जा.
नको माऊली, हात चिमटल ना, नको ना, उद्योग नको करू, उद्योग नको करू, राहू दे.
ए, चटकू राहिले.
ए बोय पाणी वर का?
दुसरा जाऊ दे. माऊली!
माऊली नको नको, इथं सगळा चिखल आहे, नको पाणी याच्यावर.
मी चपलीवर येतो.
बाय बाय. माऊली इकडे.
फटाका सापडला.
तडतडी.
हम्म
हे चॉकलेट लायटर होता ना.
थांब ना, भेटू ना थांब.
पप्पा चला खड्ड्यात.
हम्म अरे
आईला चला दुसऱ्या खड्ड्यात जाऊ का?
हॅलो.
नको नको, चल आता घरी जायचंय.
चालू चालू. हा ना, ते दे फटाका. जाऊ का? हा
मारोडी.
वाट गेली रे. आता येऊ कस काय? हा.